मित्रांनो, जमीन मोजणीमध्ये बऱ्याच लोकांना भरपूर प्रॉब्लेम येत होते आणि जमीन मोजणीची प्रक्रिया ही किचकट असल्या कारणामुळे लगतचा शेतकरी असो किंवा संबंधित शेतकरी असेल, म्हणजे आपल्या खातेदार असेल, तर तो आपली एखादी जमिनीवर अतिक्रमण केलं असेल किंवा कोणत्याही प्रकारचं त्याला जर आपल्या जमीन मोजणीमध्ये जर प्रॉब्लेम येत असेल तर तो कधीच जमीन मोजणी होऊन देत नव्हता. त्यासाठी शासनाने आपल्यासाठी ई प्रणाली 2.0 म्हणजे ई मोजणी 2.0 अशा प्रकारची ही योजना राबवण्याला आता सुरुवात केलेली आहे आणि सगळ्या मोजण्या या योजनेअंतर्गत म्हणजे या प्रणाली अंतर्गतच आता होणार आहे. त्यामुळे लोकांना जो फायदा होणार आहे, लोकांना जी सवलत मिळणार आहे किंवा जे काय त्यांना प्रॉब्लेम येत होते, एखादा शेतकरी जर त्यांना अडवत असेल किंवा जर तो शेतकरी आहे तो विनाकारण त्रास देत असेल, मोजणी होऊन देत नसेल आणि एखादी जर हरकत घेत असेल किंवा वारंवार हरकत घेत असेल तर शासनाने त्याच्यावर सुद्धा सोल्युशन काढलेलं आहे. तर हा जो व्हिडिओ आहे तो तुम्ही बिना स्किप म्हणजे न स्किप करता बघायचा आहे, कारण की जर तुम्हाला आता मोजणीची गरज नाहीये, भविष्यात कधीही तुम्हाला मोजणीची गरज असू शकते आणि कशा प्रकारे मोजणी होणार आहे, त्याच्यात शेतकऱ्यांचा काय फायदा आता या योजनेअंतर्गत म्हणजे लोकांना आणि शेतकऱ्यांच्या फायद्यासाठीच हा योजना आणि प्रणाली आणलेली आहे 2.0 जमीन ई प्रणाली ई मोजणी. तर काय त्याच्यात फायदे आहेत आणि कशा प्रकारे ही प्रणाली काम करणार आहे ई मोजणी 2.0, तर आपण सविस्तर माहिती घेणार आहोत आणि व्हिडिओ थोडा हा मोठा होऊ शकतो. 10 मिनिटं काढा, तुमचे जे जमिनीचे प्रॉब्लेम असतात या 10 मिनिटांमध्ये जमीन मोजणीचे प्रॉब्लेम असतात त्याबद्दलच मी पूर्ण डिटेल माहिती देणार आहे आणि